आज आपण चैत्र महिना स्पेशल कैरीची डाळ बघणार आहोत किंवा कैरीची कोशिंबीर पण म्हणतात बऱ्याच ठिकाणी. अगदी सोप्या पद्धतीने करायची आहे, तर लगेचच कृतीला स्टार्ट करूया. नमस्कार, मी पूजा, Yummy Cooking with Poojaमध्ये आपले स्वागत आहे. आता इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ आहे ती 4 ते 5 तास भिजत घातली होती. इथं बघू शकता डाळ छान भिजली गेलेली आहे. आता ह्यातलं पाणी आहे ना ते सर्व निथळून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं मी पाणी निथळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जाडसर ह्याची भरड करून घ्यायची आहे. पाणी न घालताच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण डाळ भिजलेली आहे त्यामुळे त्याच्यात ऑलरेडी मॉइश्चर आहे डाळीमध्ये. आता हे डाळ वाटतानाच ह्यात आपल्याला हिरवी मिरची आवडीनुसार तुम्ही तिखट किती खाता त्यानुसार तुम्ही घाला. आता इथं बघू शकता मी जाडसर हे वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक पेस्ट न करता असं जाडसर वाटलं की दाताखाली ते डाळ छान येते. आता ह्याच्यात आपल्याला एक कैरी आहे ती मी किसून सालीसकटच किसून घेतलेली आहे, ती ह्यात घातलेली आहे. तुम्ही असं डायरेक्ट मिक्स केलं तरी चालेल किंवा परत एकदा मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेतलं तरी चालेल. म्हणजे कैरी आहे ती पूर्णपणे डाळीमध्ये एकजीव होते. मी पल्स मोडवर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, त्यामुळे कैरी आपली छान अशी मिक्स झालेली आहे डाळीमध्ये. आता एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्याला आपण छान फोडणी करून घेणार आहोत. त्याआधी आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा साखर घालायची आहे, कारण कैरी आंबट आहे, त्याला थोडासा आंबटपणा कमी करण्यासाठी आपण इथं साखर घातलेली आहे. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर नाही घातली तरी पण चालेल. आता हे एकसारखं आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे. आता ह्याला लागणारी फोडणी घेऊया. आता फोडणीसाठी इथं मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल जरा जास्त लागतं त्यामुळे तेल जास्त घातलेलं आहे. आता इथं पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडले की मग यात आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. अगदी पाव चमचा मी हिंग घातलेला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आणि 2 सुक्या मिरच्या असतात वाळवणीच्या त्या घालायच्या आहेत. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. या वाळवणाच्या सुक्या मिरच्याची रेसिपी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेकआउट करा. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता ही मस्त फोडणी आपली खमंग झालेली आहे. आता ती आपल्या ह्या डाळीवर घालून घ्यायची आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात ही कैरीची डाळ तयार होते. फक्त डाळ आपल्याला आधी एक 4 ते 5 तास भिजत घालायला लागते एवढंच. आता कोथिंबीर घालून मस्त मिक्स करायची आणि इथं मस्त आपली ही कैरीची डाळ तयार झालेली आहे.
जर तुमच्याकडं ही वाळवणाची मिरची नसेल तर तुम्ही लाल सुकी मिरची वापरली तरी पण चालेल. खरं पण वाळवणाची मिरची आहे ती चुरून ह्या कोशिंबिरीसोबत खायला खूप मजाला येते. त्यामुळे तुम्ही ही मिरची अजूनसुद्धा उन्हाळा आहे त्यामुळे तुम्ही करून ही वर्षभर ठेवली तरी पण छान राहते. इथं मस्त आपली ही कैरीची डाळ तयार झालेली आहे. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. Thank you.